ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्यामध्ये होत असलेली पोलिसांची बदनामी आणि त्याचबरोबर बीड जिल्हा झालेला बदनाम, खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीड जिल्हा हा संवेदनशील म्हणून पाहिला जातो आहे. याच बीड जिल्ह्यानं अनेक देशाला खेळाडू दिलेत, अनेक मंत्री संत्रीसुद्धा दिलेत. तर याचबरोबर याच बीड जिल्ह्यानं सर्वोत्कृष्ट कामगिरी करून प्रशासनामध्ये लोक पण गेलेत. याच बीड जिल्ह्याला कोणीतरी बदनाम करतंय, कोणीतरी बाहेरचं येतंय, टिकली मारून जातंय, असा प्रकार सध्या बीडमध्ये होतोय. त्याच धर्तीवर आपल्यासोबत महाराष्ट्र पोलीस बाई संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत राहुल दुबाले सर आहेत. सर, काय वाटतं, एकंदरीत पाहिलं गेलं तर बीड जिल्हा हा बदनाम केला जातोय, पोलिससुद्धा टार्गेट केले जाते. एकंदरीत तुम्ही एक जबाबदार पदाधिकारी आहात, जिल्हाभरातील पोलीस प्रशासनावर सुद्धा अलिगेशन होत आहेत, काय सांगाल?
एकंदरीत बीड जिल्ह्याची परिस्थिती पाहता जातीवादाचं जे काळा बाजार चालू आहे आणि जे यंग जनरेशन आणि जातीवाद जो बीड जिल्ह्याच्या समाजाच्या डोक्यात भरलेला आहे, त्याच्यामुळं कुठंतरी काही पॉलिटिकल काम करणारे कार्यकर्ते बी ज्या कार्यकर्त्याचं काम पोलिसांनी केलं नाही असे कार्यकर्ते पोलिसांचं नाव त्यांच्या नेत्याला सांगतात की हे अमुक अमुक व्यक्तीचा माणूस होता, हा अमुक अमुक व्यक्तीसाठी काम करायचा, हा अमुक अमुक व्यक्तीची रेकॉर्डिंग व्हायरल केली जाते. काही अधिकारी, आमच्या शीतलकुमार बल्लाळ साहेबांची रेकॉर्डिंग व्हायरल केली. अहो, त्याच्यात कुठल्याही लोकप्रतिनिधीचा कुणाचाही फोन आला तर कुठल्याही पोलीस कर्मचाऱ्याला म्हणावंच लागतं, हा सर मी करतो बघतो, त्याच्यामध्ये पुरावा दाखवा ना ज्यांनी जर काय केलं असेल तर. हे कुठंतरी थांबण्यासाठी महाराष्ट्र पोलीस संघटना आज बोलते. आजपर्यंत मी कुठल्याही गोष्टीवर बोललो नाही, कुठल्या जातीवादावर बोललो नाही, पण जी गोष्ट जर पोलिसांवर येत असेल तर तिथं महाराष्ट्र पोलीस संघटना शांत बसणार नाही.
नक्कीच पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये मागच्या काळामध्ये जी काही सामाजिक कार्यकर्त्या म्हणून घेणाऱ्या अंजनी दमानी आहे, तृप्ती देसाई आहे, यांना बीड जिल्ह्याची इदभूत माहिती नाही, कुणाच्या तरी ऐकीव या गोष्टी त्या बाहेर काढतात आणि बीड जिल्ह्याला बदनाम केलं जातं आहे. त्याचबरोबर बीड जिल्हा पोलीस दलासुद्धा टार्गेट केलं जातं आहे, त्यांच्या कर्तव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जातात, त्यांचं जे काही मन आहे ते खच्चीकरण केलं जातं. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तुम्ही ज्यांची नावं घेतली त्यांना तर मी ओळखतच नाही, ते कुणाबद्दल बोलतात काय नेमकं, त्या कुठल्या आहेत? त्या जर सामाजिक कार्यकर्ते असेल तर त्यांनी मला वाटतं की त्यांनी येऊन बीड जिल्ह्याच्या पोलीस कर्मचाऱ्याला, प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याला भेटावं, त्याच्यासोबत 2 घंटे थांबावे. मला त्यांचा तर उपयोगच नाही, त्यांचा प्रश्न नाही, त्या जिल्ह्यातला नाही. पण जिल्ह्यातील काही लोक जर विनाकारण पोलीस कर्मचारी अधिकारी यांची बदनामी करण्यासाठी राजकीय नेत्यांना जर नावं खोटी देत असतील तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि जोपर्यंत मी म्हणतो जर तुम्हाला खरंच काही करायचं आहे तर राजकारण विरहित पोलीस डिपार्टमेंट करा, बघा तुमचा कार्यकर्ता कसा रस्त्यावर फिरू शकतो का नियमाने. कारण पोलिसाच्या मनात जर आलं तर तो जर कायदा काढला तर त्याच्यावर किती गुन्हे आहेत हे 10 मिनिटात निघू शकते. त्यामुळं पोलिसांची बदनामी ही थांबली पाहिजे, कारण चुकीची नावं जर कुठं गेली तर पोलिसांचं खच्चीकरण होणे, काही पोलीस कर्मचारी स्वतःचं नाव बदनामी झाली म्हणून आत्महत्या करण्याच्या याच्यावर आहे. त्यामुळे आम्ही काय शांत बसणार नाही, आम्ही जशाच तसं उत्तर देणार आहे. आता
उद्याच्याला DPDCच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यांच्याबरोबर नामदार धनंजय मुंडे आणि त्यांच्याचबरोबर नामदार पंकजाताई मुंडे ह्या देखील असणार आहेत. त्यांना तुम्ही भेटणार आहात का, जेणेकरून बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि ते उद्या बीडला येत आहेत, तुमचं निवेदन आणि तुमच्या मागण्या काही त्यांच्याकडे देणार आहात का?
माननीय पालकमंत्री अजितदादा पवार हे येणार आहेत, पण महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या माध्यमातून मी त्यांना विनंती पण करणार आहे की हे कुठंतरी थांबवा. राजकीय नेत्यांना सांगा की बाबा पोलिसांचं नाव बदनाम करू नये. कुठल्याही सामाजिक कार्यकर्त्याला जे कुठल्या राज्याचा आहे, देशाचा आहे, त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, पण ते इथं येऊन त्यांनी जर नावं घेतले, जर त्यांनी जर पुरावे दिले तर ते जर एखादा चुकीचा कर्मचारी असेल त्यांच्यावर कारवाई करा. पण विनाकारण जर कोणाची बदनामी करत असेल, ज्यांनी जर सोशल मीडियावर यांची नावं पाठवली असतील तर यांच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे. तोपर्यंत काही गोष्ट थांबणार नाही. त्यामुळे आम्ही असं पालकमंत्र्यांना उद्या 100% निवेदन देणार आहोत.
पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं एक संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर?
हे जर कुठं थांबलं नाही तर राज्यभर आम्ही आत्ता माननीय पोलीस अधीक्षक साहेब, बीड जिल्हा पोलीस दल पोलीस बॉय संघटनेच्या माध्यमातून एकता रॅली ही पण करणार आहोत. आणि पोलीस बॉय संघटना बीडसारख्या उच्च ठिकाणी जाऊन आंदोलन करणार, पण त्याची वेळ आणि तारीख मी तुमच्यासमोर सांगणार नाही, कारण मला तिथं जाऊ दिलं जाणार नाही. पण ती 2-4 दिवसामध्ये जर नाही झालं तर आम्ही तिथे नक्की आंदोलन करणार.
जातीपातीचं राजकारण सुद्धा या बीड जिल्ह्यामध्ये अधिकाऱ्याच्यामध्ये केलं जातं आहे. एकंदरीत जात म्हणून त्या अधिकाऱ्याकडे हिणवलं जातं आहे. अशा कृत्य करणाऱ्या लोकांना काय असेल आदेश असेल?
मला एक वाटतं की जातीपातीमध्ये तर पोलीस डिपार्टमेंट मोडतच नाही. तुम्ही जर पोलीस कॉलेज येऊन राहिला तर 18 पगड जातीचे लोक आहेत, आम्हाला माहीत नसतं आमची कोणती जात आहे. आणि आमच्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये तर जातच नाही, एक बी जात, फक्त एकच जात आहे, ती म्हणजे खाकी. आणि दुसरं आमचा धर्म म्हणजे रक्षण करणं. हे जे समाजकंटक लोक आहेत हे पोलीस खात्यामध्ये बी जातीवादचं विष पेरायचं काम करतात. मला वाटतं हे ते कुठं सक्सेस होणार नाही. हे जे सामाजिक कार्यकर्ते नेते जे पण काय आहेत ते राजकीय नेत्याला नावं सांगतात, हे असं दाखवायचा प्रयत्न करतात की आज मी तुमचं नाव दिलं, उद्या तुम्हाला वाचवायचा प्रयत्न करतो. म्हणजे उद्या परवा दिवशी भविष्यात त्यांचं जर काही काम पडलं तर पोलीसवाल्यांनी त्यांना मदत करावी या दृष्टिकोनातून करते. पण असं कुठं होणार नाही. पोलीस डिपार्टमेंट कोणासमोर झुकलं नाही, झुकणार नाही. आणि जातीमध्ये तर आमचा संबंधच नाही, त्यामुळे आम्ही कुठल्याही जातीवाद्याला थारा देणार नाही.
नक्कीच पाहिलं गेलं तर महाराष्ट्र पोलीस बाई संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल भैया दुबाले यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की येणाऱ्या काळामध्ये चालू स्थितीमध्ये पोलिसांना बदनाम करू नका, राजकारण करू नका, त्याचबरोबर जातीपातीचं राजकारण करू नका आणि विनाकारण बीड जिल्हा पोलीस दलाला बदनाम करू नका, अन्यथा योग्य वेळी योग्य कारवाई आम्हीसुद्धा करू. महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशभर या ठिकाणी आंदोलन उभं करू, जेणेकरून न्यायाला न्यायाच्या दृष्टिकोनातून बघण्यासाठी ही संघटना सदैव तत्पर असणार.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.